नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान पार पडतंय. मतदान केंद्र क्रमांक ऐंशी नेवासा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदानासाठी सकाळपासूनच शिक्षकांचा मोठा उत्साह दिसून आलाय. नेवासा येथील मतदान केंद्रावरती एक हजार एकशे आठ एकूण मतदार असून यापैकी दुपारी तीन वाजेपर्यंत पाचशे बहात्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्यानं एकावन्न पूर्णांक बासष्ट टक्के एवढं मतदान झालंय. मतदान केंद्रावरती तालुक्यातील शिक्षकांची गर्दी झाल्यानं केंद्रावरती मोठी रांग लागल्याचं बघायला मिळालंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.